श्री स्वामी समर्थ. आजचा विषय आहे गुरुवार, गुरूंचा वार. गुरूंच्या वाराचा आज तुम्हाला मी एक सांगते, गुरुवारी वाहणारा तो वारा आणि स्वामींची अतींद्रिय कृपा. एका गुरुवारचा अनुभव तुम्हाला सांगते, जे ऐकून तुमचंही मन थरथरून जाईल. तो वारा जो फक्त श्रद्धेला जाणवतो. त्या दिवशी गुरुवार होता. एका भक्तानं सकाळी उठून घर साफ केलं, अंगण झाडलं आणि स्वामींचा फोटो पुसला. तो म्हणाला, आज फक्त श्री स्वामी समर्थ आणि ओम श्री गुरुदत्त म्हणतच दिवस घालवणार. जेवणाच्या वेळी तो समोर बसून गुरुचरित्र वाचत होता आणि एवढ्यात एक थंडसर वाऱ्याचा झोत घरात शिरला. खिडक्या बंद होत्या, तरीही तो वारा आला. त्याला समजलं, आज स्वामी आले होते. हे कोणत्याही माणसाच्या अंगावर शहारा आणणारं सत्य आहे. गुरुवारच्या दिवशी गुरूंचा आभास वाऱ्यातून होतो. ते उपस्थित राहतात, पण सूक्ष्म रूपात. गुरुवार केवळ दिवस नाही, तो गुरूंच्या साक्षीचा वेळ आहे. तुम्ही गुरुवारी फक्त दहा मिनिटं श्री गुरु दत्तात्रेय नमः, ओम स्वामी समर्थाय या नामांचा जप केला तर त्या दिवशी तुमचं मन, घर आणि कर्म सगळं शुद्ध होऊ लागतं. गुरुवारचा दिवस हा गुरुतत्वाचा असतो. त्या दिवशी गुरु तुमच्यावर विशेष कृपा करतात. कधी वाऱ्यातून, कधी एखाद्या सूचनेतून, कधी एखाद्या माणसाच्या बोलण्यातून ते तुमच्याशी संवाद साधतात. काही अनुभव ऐका. एक वृद्ध महिला सांगते, मी रोज गुरुवारी उपवास करते आणि फक्त स्वामींचं नाव घेते. एकदा माझा मुलगा अपघातात सापडला होता, पण त्या दिवशी त्याचं गाडीचं दार उघडलंच होतं आणि चमत्कारच घडलं. गाडी उलटली, पण त्याला खरंच काहीच लागलं नाही. मी लगेच समजलं, स्वामी पाठीशी होते. दुसरा अनुभव ऐका. एक तरुण सांगतो, मी कामासाठी बाहेर जात होतो. गुरुवार होता, पण फार गडबड होती. मनात आलं, स्वामी आज मी तुझा जप करू शकलो नाही. पण अचानक एक माणूस रस्त्यावर माझ्याजवळ आला आणि म्हणाला, स्वामी म्हणतात तू फक्त आठवण ठेव, बाकी मी पाहीन. मी थरथरलो. मी कुणालाच काही सांगितलं नव्हतं. हे असतात गुरुवारचे अनुभव, जे शब्दात नाही, फक्त मनानेच समजू शकतात. गुरुवारचा नियम, फक्त एकच गोष्ट पाळा. तुम्ही उपवास नका करू, तुम्ही मंदिरात नका जाऊ, तुम्ही काही दानही नका करू, फक्त एक गोष्ट नित्य पाळा, मनापासून नामस्मरण करा.
गुरूंच्या चरणी श्रद्धेचं छोटंसं फूल अर्पण केलं ना, तर गुरु तुम्हाला फळ देतात, ते अनंत पटीने. हे गुरुदेव, गुरुवारी तुझी आठवण जरा जास्त येते, कारण त्या वाऱ्याच्या झोतात तू असतोस, त्या देवघरातल्या दिव्यात तू असतोस, त्या एखाद्या शांत अश्रूतून तू हसतोस. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मित्रांनो, जर तुम्हालाही असा कधी अनुभव आला असेल की गुरुवारी काहीतरी अद्भुत घडलंय, तर तो अनुभव कमेंटमध्ये शेअर करा, कारण तुमचा अनुभव दुसऱ्याला श्रद्धा देऊ शकतो. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आठवा, गुरुवारचा वारा हलकेच जेव्हा अंगावरून जातो तेव्हा समजून जा, गुरु आले होते. जय गुरुदेव, जय दत्तगुरु, जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.